भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आज वाढदिवस निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सर्व ग्रामपंचायतमध्ये राबवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपला ग्रामपंचायतमध्ये पण आपण आपला सर्वांच्या सहकार्यानं आपल्याला हे अभियान सक्सेस करायचं आहे आणि ग्रामपंचायतचा पुरस्कार मिळवून द्यायचा आहे. तर मी 24 ऑगस्ट 2025ला पंचायत समितीमधून, बाहेर पंचायत समितीमधून पुण्याला पंचायत राज अभियानचे आपले मंत्री साहेब जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली.